मतदारसंघात सगळीकडे बोगस मत सुरू झाले आहेत मंत्र्याचा आणि प्रशासनाचा सगळा गदारोळ आणि अतिशय हाहाकार सुरू झाला आहे इथं मी जलालपूरला आलो या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच आम्हाला दिसतं फक्त शाही लावायचं लाईद बटन तीच दाबायले धर्मापूरला गेलो तिथं तर त्या सीसीटीव्हीला ला पिन तीन नाही काही नाही काही नाही त्यांचेच मत चालू होतं आणि इथं आमचा कायदा चालतय आमचाच कानून चालतंय इथं जिल्हाधिकारी असतील सगळे सगळं मॅनेज झाले एक माणूस नाही इथं कुणी कुठला सीआरएफ चा जवान नाही काही नाही काही नाही सगळं मॅनेज कार्यक्रम का असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून लागली सर्व मत सगळे बोगस ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करायचा काय काय तुम्हाला पाहायला मी आता काही नाही मतदान करायला गेले सकाळी मी मतदान करून आले त्यांनी काय केलं बघा असं समोर आले असं म्हणले त्यांनी तर मी म्हणलं मी काय पहिल्यांदा आले नाही मला कळतंय म्हणलं मतदान करायचं त्यांनी पाठीमाग सारखं माझ्या पाठीमाग माझी मुलगी पण होती काय मग तिला काय म्हणले तू पहिल्यांदा हिथं मतदान आहे का बाजूला सरकार मग लगेच ती बाजूला सरकली माझं मत बघू लागले पण मी म्हणलं मला कळतं मी काय पहिल्यांदा मतदान म्हणलं मग सरकल ह्याच्या ते बघायचं त्यांनी असं बघितलं बघा केले कुठला माझं स्वतः मी म्हणले त्यांना ना कुणी म्हणजे बघू नका का म्हणलं बघू लागले तर काय नाही बघू लागले ते म्हणून मी मला असं इथून माझा तरी कोणी नाही का दुसऱ्या केलं ते येतात आणि हे बघा लोकशाहीला घातक आहे मग अंदाज तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा असं बघल्या बघण्याला माझा विरोध आहे वैयक्तिक मत आहे आमचं आम्ही कोणाला देऊ कोणालाही देऊ आम्हाला जे विकास केला त्याला आम्ही मत देऊ पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं असं बघू नये त्यांनी आगा। आगा। या पद्धतीने ही निवडणूक जाण्याचा उपयोग काय याचा फक्त प्रोसेस पूर्ण होईल माझा निवडणूक आयोगाला आमची निवडणूक आयोगाला कट्ले नाही या मतदारसंघाचा सपो या ठिकाणी सगळे बोगस मत जे चाललेत हे तुम्हाला सीआरएफ चे जवान लावूनच मत घ्यावे आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत सर्व आता या निवडणुकी मॅनेज का प्रोग्राम करणार का मी या ठिकाणी जिल्हाधिकारी मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणची सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे गावगाव सीआरएफ चे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचा वातावरण आहे त्याकरण म्हणजे असे बिंदास्त मतं करून द्यावी पालकमंत्री एक मागणी करण्यात आली आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना उमेदवारांना सुरक्षा द्या मग त्या सुरक्षा आता धर्मपूर धक्काबुकी झालीच ना मला धर्मपूर तुम्ही आता व्हिडिओ बघितला आई माईवर शिव्या तिथं मधी पार बुथ मध्ये पिन काढून टाकणे सगळ्या सीसीटीव्हीचे चे पुन्हाच मत करू तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळी माळी कुळी बारके बारका मोबी समाज याला कुणालाच मताचा युती ना मता वाताय जलालपूरला महिला तुम्ही ऐकलं बटन बटन तीस दहा पाहिले ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त राहण्यातला गडी असलेली काम करतो साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल याचा उपयोग काय साहेब का या विषयाचा त्याचा काय अर्थ निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काय जिल्हाधिकारी मॅनेजर आहे सर हे त्याला सांगितलं सीआरएफ चे जवान असेल तर मतदान होणार नाही सगळ्या आता लावता नगरला बोगस मत सुरू आहे जलालपूर्ला महिलाचे मतदान सांगा तुम्ही मतदान केलं का केलं बंद त्याला केलं मीच केलं पण दाबाय वापरून दाबाय हे दावा तेच दाबा करायला तुम्ही आता काय म्हणत आम्हाला मतदान करू देत नाही केलं का मी केलं पण ते दाबा माहित नाही हेच त्याच्या व्यवहार ते दाबा लागायला हीच दाबाय या पद्धतीने या निवडणुकीचा मी धिक्कार करतो भेटी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने पालक मात्र धनंजय मुंडेंनी अराजकता निर्माण केलीये त्याचा मी जाहीर धिक्कार करतो सर्व समाजाच्या वतीनं मतदाराच्या वतीनं आणि मतदार सगळे भयभीत करून या ठिकाणी फक्त तुम्ही बघितलं राहतर सगळ्या नंगा नाच पाच हजारला एक मत तीन हजारला मत चार हजारला मत नुसतं पैशाचा दुर्ळा सगळे गुंड तप गुंड सांभाळलेत आणि धिंगाणा चालू केला साहेब